नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण अशा छान निसर्गरम्य वातावरणात आलो आहोत, तर याला कारणही तसंच आहे की हा जो आपल्या निसर्गाचा कचरा असतो, म्हणजे वाळलेली पानं, फुलं, त्याच्यानंतर ऊसाचे चिपाड, त्याच्यानंतर काजूची टरफलं, यापासून एक पॅटल तयार करतात अशा टाईपचं. ओके, आणि हे जे आहे हे एका चुल्यामध्ये वापरतात, ज्याचं नाव आहे, या चुलीचं नाव आहे विष्णु उर्जा. तर छोट्याशा बॅटरीवर ही चालते आणि सात तास जवळपास हिचं लाईफ असतं. आणि नंतर हे तुम्ही चार्ज करायचं, म्हणजे अगदी मोबाईलचं चार्जर कसं असतं तसं तुम्ही याला चार्ज करू शकता, कुठेही कॅरी करू शकता, धूर येत नाही. त्यानंतर याची जी फ्लेम येते ती लालसर असते, पण खूप काळं असं होत नाही. पण तुम्हाला असं वाटलं की काळं जास्त होत आहे तर तुम्ही याच्यावर एक प्लेट ठेवून त्याचा वापर करू शकता. इझिली तुम्ही ह्याला कॅरी करू शकता, म्हणजे असं वजन खूप नाही आहे. म्हणजे कुठे आपण जंगलात वगैरे जातो की नाही आणि जंगलात स्वयंपाक बनवतो, तर हे सगळ्यात बेस्ट आहे. आणि साधारण कोळसा पंचवीस ते तीस रुपये किलोच्या घरात पडतो, तर हे आपल्याला बारा रुपये किलोनी पडतं. त्यामुळे तसंही इंधनाचा खर्च जो आहे तो तुमचा कमी होतो. आणि दुसरी गोष्ट, निसर्गाचं जे काय कचरा असतो तो वापरला जातो, खरं आहे की नाही? चला सुरुवात करू. ही चूल कशी पेटवतात. ही चूल फक्त एक काय की एकदा पेटवल्यानंतर ती पूर्णपणे तुम्हाला वापरावी लागते. असं नाही की आपण गॅससारखं की गॅसमध्ये आपण सुरू करतो, जेव्हा पाहिजे तेव्हा बंद करतो, तसं नाही. त्याच्यामुळे सगळं प्लॅन करायचं की आपल्याला काय करायचं, भात करायचा आहे, आपल्याला काय करायचं आहे, भाजी करायची आहे, आपल्याला काय करायचं, पोळ्या करायच्या आहे. हे सगळ्या गोष्टी याच्यावर होऊ शकतात. सगळ्यात शेवटी पोळ्यांसाठी म्हणून तवासुद्धा याच्यात दिलेला आहे की तव्यावर तुम्ही त्या करू शकता. आपण पहिले ह्याच्यात जे पेटल्स आहेत, आता मला फक्त भरीत वेगळ्या पद्धतीचं बनवायचं, त्याच्यातही टू इन वन प्रकार मी करतो आहे की खालती वांगे भाजायचे आणि वर भरीत बनवायचं. आता हा स्टँड यासाठी आहे की एकदा यामध्ये आपण हा कोळसा किंवा इंधन भरल्यानंतर त्याची राख जाळण्यासाठी, म्हणजे असं घालायचं आणि राख झाडायची वर काढायचं, किंवा इंधन वाढवायचं असेल तर ह्याच्यात आपण वर करून ते वाढवू शकतो. आपण पहिले इंधन घालूया. आता मी हे अर्धच भरलं आणि याच्यावर हा एक छोटा स्टँड आहे, यावर थोडंसं रॉकेल, मातीचं तेल, आणि मातीचं तेल नसेल कापूर जर तुम्ही घातला तरी ते छान पेटू शकतो. आणि नंतर ह्याचं काम सुरू झालं. बघा, ही मोटर आहे छोटीशी. हा बघा पंखा सुरू झालेला दिसेल. हा एका कमी स्पीडमध्ये आहे, आता आपण स्पीड वाढवलेली आहे. सध्या मीडियम स्पीडवर आपण ठेवलेला आहे. आता त्यात ही फ्लेम यायला लागली. आपण वांगी यावर भाजून घेऊ.
एक महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यावेळी आपण रॉक रॉकेल टाकून हे जाळतो तर काही वेळ जाऊ द्या, नंतर वांगी किंवा तत्सम भाजायला किंवा काय होतं की रॉकेलचा एक वास त्याला लागतो, त्याच्यामुळे पहिले पाच मिनटं गेल्यानंतर ते जाळ. हां, पण तुम्ही कापूरनी जाळलं ते तर त्याला काही प्रॉब्लेम नाही. आता तुम्ही बघू शकाल की याची फ्लेम जी आहे किती व्यवस्थितरित्या वर येते. आता मी तुम्हाला म्हटलं टू इन वन प्रकार, मी एक हा स्टँड बनवून घेतला. हा स्टँड यावर ठेवायचा अशा पद्धतीने आणि यावर एक तवा मी ठेवतो आहे आणि हा मी तवा यावर ठेवला आहे की वरची जी ऊर्जा एक्सेस असते जी वाया जाऊ नये यासाठी हा तवा. खालती मी वांगे भाजतोय अशा पद्धतीने आणि यावर आपण बनवतोय तवा भरीत. यामध्ये मोहरी आणि थोडा लसूण आणि हिरवी मिरची मी ठेचून घेतो. हा रॉनेस जो असतो ना, रफटफपणा, त्याला छान वांग्याला सुद्धा एक कोळशाचा किंवा लाकडाचा वास लागला असेल, चुलीचा वास याला लागतो आहे आणि लगेच तिथे जर कुटलं टाकलं हा कां पातीचा कांदा, क्या बात आहे, याच्यात वेगळी मजा असते. हे वांगं छान शिजलं आहे, याची सालं आपण काढून घेऊ. वांगं सोलताना एक तर चमच्याचा वापर करायचा किंवा मग सरळ जर पाणी असं घ्यायचं बोटात आणि सोलायचं वांगं. आणि कांद्याची पात खूप जास्त होऊ नका देऊ. यामध्ये ही वांगी, थोडी हळद फक्त मी घालतो यामध्ये आणि वांगं फक्त एकदा चिरून बघून घ्यायचं की आतमध्ये ह्याच्या काही काळी कचरा नाही ना. येस, एकदा हे चेक केलं वांगं की विषय संपला. यामध्ये फक्त चवीनुसार मीठ आणि याला व्यवस्थित आपण परतून घेऊ. वांगे भाजायचं काम झालं, स्टँड काढून घेतला आणि आता मी डायरेक्ट या भट्टीवर ठेवीन.
म्हणजे अर्धं काम आपलं वांगे भाजता भाजताच झालेलं आहे, उर्वरित काम या ऊर्जेमध्ये. आणि सगळ्यात शेवटी थोडे टोमॅटो. आता टोमॅटो आणि भरीत याचं एक समीकरण आहे सांग. टोमॅटो सगळ्यात शेवटी का घातले, कारण टोमॅटोला एक स्वतःचा एक काय म्हणतात अस्तित्व असतं, वांग्याला स्वतःचं अस्तित्व असतं. आधीच जर घातले तर टोमॅटो ओव्हर पॉवर होतो वांग्यावर आणि मग ती काहीतरी ग्रेव्ही खाल्ल्यासारखं वाटेल. म्हणून सगळ्यात शेवटी टोमॅटो दिसतील पूर्ण, त्याला असे ते त्याला म्हणतात शिजतात तसे शिजणार नाही आणि खायलाही मजा येईल. थोडंसं आंबट, थोडंसं गोडूस, थोडंसं रंग नाही का, कारण आपण जे खातो ते दिसायला किती छान आहे यावर सुद्धा पदार्थाची चव अवलंबून असते. भरीत झालं, यावर आपली फ्लेम आहे, मध्ये आपल्याला वाटलं आग कमी झाली वगैरे तर एकदा असं करून घ्यायचं आणि थोडेसे पेटल्स आपण अजून टाकू शकतो. आणि यामध्ये आपण जेव्हा परत इंधन घालतो तर त्यावेळी फ्लेम जी असते ती कमी करायची, म्हणजे वन टू थ्री जे बटन आहेत ते एकवर आणायचं, म्हणजे फ्लेम दिसतं. हा तवासुद्धा या सेटमध्ये मिळतो, यावर आपण भाकरी बनवून घेऊ. tava bharit आणि भाकर याच्यावर मी तवा मारणार आहे आणि तुम्ही पण तवा मारायचा आहे, पण त्यासाठी तुम्हाला हा एपिसोड पुन्हा पाहावा लागेल आणि पाहिल्यानंतर बनवावं लागेल. आणि बनवल्यानंतर एकटं खाऊ नका, मिळून मिसळून अंगत पंगत करून खा. ए येताय का खायला? काय आले आले सगळे आले. धन्यवाद. पाहत राहा masteerrecipes, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि चुलीबद्दल अजून जर माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, खालती व्हॉट्सॲप नंबर आहे, त्यावरती चूल तुम्ही मागवू शकता.